जर अशा पद्धतीने मोरावळा बनवला तर एक काय 2 वर्ष देखील हा मोरावळा अगदी आरामात टिकू शकतो. आणि इथं आपण साखर अजिबात वापरली नाही, बिन साखरेचा हा मोरावळा तयार केलेला आहे. एकदम असा रसरशीत झालेला आहे आणि 1 ते 2 वर्ष तरी आरामात टिकतो. आणि यामध्ये मी काही टिप्स सांगितलेले आहेत जेणेकरून या मोरावळ्याला बुरशी येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच जर बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी काहीही मोरावळे घेतलेले आहेत. आता ही आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एखाद्या कापडाने आपल्याला ही पूर्णपणे पुसून घ्यायचे आहेत, म्हणजेच कोरडी करून घ्यायचे आहेत. जर पाण्याचा अंश याला राहिला तर आपला मोरावळा लवकर खराब होतो आणि याला बुरशी देखील येऊ शकते, म्हणून पूर्णपणे आपल्याला कोरडं हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद्या कढईमध्ये मी असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झालं की याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, चाळण ठेवायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे सगळे आवळे घालून घ्यायचे आहेत. आपल्याला आवळे 15 ते 20 मिनिट उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अशा पद्धतीने चाळण घेतलेले आणि याच्यावरती आपल्याला हे मोरावळे उकडून घ्यायचे आहेत. इथं मी सगळे आवळे हे यामध्ये घातलेले आहेत आणि झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिट आपल्याला हे मोरावळे छान असे उकडून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय की हे मोरावळे आपोआपच असे फुटतात. ज्यावेळी अशा पद्धतीने फुटतील ना त्याचवेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. साधारण 15 ते 20 मिनिट तरी आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एखाद्या ताटामध्ये आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला यातील बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आतमध्ये ज्या बिया असतात त्या बिया आपल्याला यातील सेपरेट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर याच्या फोडी ज्या असतात त्या वाफवल्यामुळे आपोआपच सेपरेट अशा होत्यात. या फोडी आपल्याला फक्त सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय की अगदी या सहज आपल्या फोडी आवळ्याच्या निघतात. त्यामुळे एक 15 ते 20 मिनिट छान असा आवळा वाफवून घेतला की आपोआप याच्या अशा फोडी निघतात. इथं अशा पद्धतीने मी सगळा हा मोर आवळा जो आहे याच्या फोडी या सगळ्या बाजूला सेपरेट करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हा आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता जेवढा आपण आवळा घेतला तेवढाच इथं मी गूळ वापरणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल, पण गुळाने छान अशी मोर आवळ्याला टेस्ट येते म्हणून मी इथं गूळ वापरलेला आहे. जेवढा मोर आवळा घेतलेला आहे तेवढाच इथं गूळ वापरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 लवंग घालायचे आहे आणि एक दालचिनीचा आपल्याला फ्लेवरसाठी तुकडा घालून घ्यायचा आहे. आणि लो गॅस करून आपल्याला हा गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. साधारण 15 ते 20 मिनिट यासाठी प्रोसेस लागते. जोपर्यंत आपला पाक होत नाही तोपर्यंत 15 ते 20 मिनिट कमीत कमी आपल्याला हा वेळ जातो. गूळ थोडासा वितळला की आता यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर देखील चवीसाठी घालणार आहे. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला पुन्हा छान असं लो गॅसवर असं हे मिक्स करत राहायचं आहे, एकजीव करत राहायचं आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनिट पूर्ण या प्रोसेससाठी लागतात. आणि साधारण एक 15 ते 20 मिनिटानंतर आपल्याला थोडासा हा पाक चेक करायचा आहे.
या पाकाची जर एक तार बनायला लागली की समजायचं आपला पाक इथं अगदी परफेक्ट झालेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला जास्त देखील शिजवायचं नाही, नाहीतर काय होतं की थंड झाल्यानंतर तो एकदमच असा घट्ट होतो आणि आपला मोरावळा जो मुरंबा आहे तो अगदी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपल्याला एक तार याची बनायला लागली की आपल्याला यावेळी गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते आपलं पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला हे एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं नाही. आता हे खूप गरम असतं, पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं. आता तुम्हाला जरी हे पातळ वाटत असेल पण थंड झाल्यानंतर अगदी आपला हा मुरंबा अगदी परफेक्ट आणि अगदी व्यवस्थित होतो. त्यामुळे आपल्याला पाक अगदी 2 तारी याचा करायचा नाही, एक तार बनायला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की अगदी आपला मोरावळा जो आहे अगदी असा परफेक्ट इथं तयार झालेला आहे आणि याला चकाकी देखील अगदी अशी छान याला आलेली आहे आणि आपला आवळा जो आहे तो अगदी छान असा व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय की एकदम असं हे काचसारखा असा मोरावळा इथं तयार झालेला आहे आणि चवीला देखील तेवढाच असा भारी होतो. आपण यामध्ये दालचिनी आणि लवंग जी घातली याच्यामुळे याला फ्लेवर देखील खूप छान येतो आणि एकदम असा हा रसरशीत 1 ते 2 वर्ष तरी आरामात हा मोरावळा टिकतो. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की ज्यावेळी आपण मोरावळा स्वच्छ धुवून घेतो त्यावेळी तो पूर्णपणे आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे, नाहीतर पाण्याचा अंश राहिला तर याला बुरशी येऊ शकते. तर अशा पद्धतीने आपला 1 ते 2 वर्ष टिकणारा हा मोरावळा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.